एक लहान बैलगाडी आपण बनवलेली आहे आणि ती कशी बनवायची याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कळेल की बैलगाडी कशी बनवायची. गाडी बनवण्यासाठी मी पूर्ण सागाच्या लाकडांचा वापर केलेला आहे. ही फळी बघत असाल तर ही पूर्ण सागाची आहे आणि हे छोटे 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 लाकडं आहेत ही पण सागाची आहे. 1x1ची लाकडं ही तिकडून वखारीतूनच कटिंग करून आणल्यात. आणि गाडी बनवण्यासाठी मापं घेतोय. 1 फूट 3 सेंटीमीटरची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी 9 सेंटीमीटरची घेतलेली आहे. त्या प्रकारे हे दोन्ही साईड कटिंग करून घेतल्यात लाकडे आणि साठीचं पूर्ण माप घेतोय. आतली बाजू किती राहील त्यासाठी साठीची बाजू घेतोय. दोन्ही 9 सेंटीमीटर लाकडाच्या दोन्ही बाजू कटिंग करून अर्ध्या अर्ध्या कटिंग करून घेतल्यात, जेणेकरून जॉईंट बसवता येईल. कटिंग केलेली बाजू पूर्ण काढून आणि त्याला कानसच्या साहाय्याने घासून पूर्ण गुळगुळीत प्लेन करतोय, म्हणजे जॉईंट पूर्ण बसल आणि फिट बसला पाहिजे. आणि तो जॉईंट फेविक्विकच्या साहाय्याने पूर्ण बसवून टाकायचा आहे. दोन्ही लाकडं चारही बाजूनी पूर्ण तयार करून घेतलेली आहे आपण. आणि पूर्ण तयार झाल्याच्यानंतर आपण 1.3 सेंटीमीटरची जी लाकडं काढली होती त्यांना थोडी पुढच्या बाजूनी थोडी थोडी डिझाईन करत आहोत आणि ही चारही बाजूला डिझाईन करणार आहोत. त्याची चारही बाजू पूर्ण अशा सुंदर दिसतील अशी डिझाईन करणार आहे. ही सागाची लाकडं असल्यामुळं खूप छान कटिंग होत आहेत, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. ही बघत आहात पूर्ण साठी तयार केलेली आहे आणि ती मधली पट्टी जी आहे ती फेविकॉलनी फिट्ट करून घेतलेली आहे आणि साईडनी पण दोन दोन पट्ट्या लावलेल्या आहे आणि साठी पण पूर्ण फेविकॉलनी चिटकवून घेतलेली आहे. आणि चारही कोपरे बघत असत ती मगाशी दाखवलेली ती डिझाईन बनवलेली आहे चारही कोपऱ्यांना. आणि मध्ये जे स्क्रू लावलेत ते मधला खोबळा बसवण्यासाठी ते स्क्रू लावलेले आहेत. खोबळा म्हणजे दुऱ्या जिथं जॉईंट होतात ते ठिकाण. आणि हे जे मोजमाप घेत आहोत हे आपण वरून बावखडा तयार करणार आहे. बावखडा आणि आऱ्या बसवण्यासाठी पूर्ण 8 आऱ्या बसतात एका बाजूनी, दुसऱ्या बाजूने 8, अशा 16 आऱ्या पूर्ण बसवणार एक समान. आणि ही आऱ्यांचे मोजमाप घेऊन आता ड्रिलच्या साहाय्याने आपण होल मारून घेणार आहे पूर्ण आऱ्या बसवण्यासाठी. दोन्ही बाजूच्या आऱ्या एक समान आल्या पाहिजे, समोरासमोर आल्या पाहिजे. आऱ्यांची सुद्धा कटिंग करून त्या मापानुसार घेतलेली आहे. आऱ्यांचे होलसुद्धा एक समान घ्यायचेत, जेणेकरून वरली पट्टी जी आपण बावखडा म्हणतो तर ती एक समान बसन आणि एक समान बसली तर पूर्ण सेपमध्ये येईल ते.
हे होल मारून झाल्याच्या नंतर आपण अशा पट्ट्या टाकणार आहे मध्ये. गाडीला कशामध्ये फळ्या टाकल्या जातात त्याप्रमाणे आपण ही पट्टी वापरलेली आहे. लहान लहान पट्ट्या कापून घेतल्यात आणि त्या पट्ट्या आपण मध्ये टाकणार आहे. तेच मार्किंग करून एक्सा ब्लेडच्या साहाय्याने कटिंग करणार आहे. याच्यामध्ये पूर्ण 8 पट्ट्या बसत आहेत 9.5 फुटाच्या. त्या 9.5 फुटाच्या 8 पट्ट्या आपण ही कटिंग करून घेणार आहे. ह्या पट्ट्यासुद्धा आपण सागाच्याच वापरलेल्या आहे. तसं पाहिलं तर पूर्ण गाडीलाच लाकडं ही सागाची वापरलेली आहे, त्याच्यामुळे ही लाकडं कटिंग होण्यासाठी खूप सोयीस्कर पडतात. ड्रिल मशीननी ज्या पट्ट्या जास्त झाल्यात जेणेकरून साठीमध्ये बसण्यासाठी प्रॉब्लेम येतो आहे, त्या थोड्या थोड्या घासून त्या साठीमध्ये बसवतो आहे. काही काही कटिंग जरा क्रॉस झाल्यात, त्याच्यामुळं क्रॉस झालेली कटिंग ती गाडीमध्ये बसत नाही, त्यासाठी ड्रिलच्या साहाय्याने सारखी करून घेतो आहे. पट्ट्या पूर्ण कटिंग करून साठीमध्ये बसवलेल्या आहेत. ह्या कटिंग केलेल्या पट्ट्या बसवलेल्या सर्व फेविकॉलनी फिट्ट करून घेणार आहे, जेणेकरून त्या हलणार नाही, निघणार पण नाहीत. ही पूर्ण साठी तयार झालेली आहे, फळ्या वगैरे बसून फेविकॉलनी चिटकवून. आता आपण त्याला दोऱ्या बसवण्यासाठी जो खोबळा वापरला तो खोबळा बसवतोय. खोबळा बसवल्यानंतर त्याला दोऱ्या त्या सेट करतोय पूर्ण, जेणेकरून सारखी एक समान दिसले पाहिजे दोन्ही पण. आणि ही आकरी बसवतोय, याला वरून एक गजाच्या साहाय्याने आक तयार करणार आहे. तो आक तिथं बसवणार आहे. हा गज आहे, याचा अजून आक तयार करायचा आहे. पूर्ण साठीला हा बावखडा तयार केला आहे, त्याला घुंगरं वगैरे लावल्यात. आमच्याकडे याला बावखडा म्हणतात, साठीच्या वरून लावण्यासाठी. त्याला पण होल मारून घेतलेत, एक समान होल मारलेत. साठीला पलीकडच्या बाजूनी आऱ्या आणि बावखडा हे फेविकॉलनी जॉईंट केलेलं आहे. आता दुसरी बाजू आहे, ही आपण बावखड्यात त्या आऱ्या बसवतोय, ते पण फेविकॉल लावून पूर्ण बसवून घेणार आहे. जे पहिले त्यांची सगळी साईज सारखी झाली का नाही, सारखी जर नसेल तर ते घासून एकसारखी करून ते बसवून देणार आहोत. ही गाडी पूर्णपणे तयार झालेली आहे आपली, पूर्ण सगळे जॉईंट फेविकॉलनी चिटकवलेली आहे. हे चाकासाठी लाकूड आपण कटिंग करतोय, त्यासाठी कागदाने मी पहिले कर्कटकच्या साहाय्याने गोल सर्कल करून ते कटिंग करून तशी लाकडं कट केल्यात. त्याच्यातलाच एक एक तुकडा दुसरे बाकीची लाकडं कटिंग करण्यासाठी वापरतोय. आणि ही बाकीची सर्व लाकडे कटिंग करून घेणार आहे चाकासाठी. एका चाकाला 3 जॉईंट लागतात या लाकडाचे, त्याच्यामुळं ते पूर्ण तसे कट करून घेणार आहे.
हे तिन्ही जॉईंट एकत्र केल्यावर चाक तयार होते पूर्ण आणि त्याला मी नंबर दिलेले आहे, जेणेकरून दुसऱ्या पण चाकाच्या याच्यात मिक्स नाही व्हावं म्हणून. आणि मध्ये जे तुंबा आहे त्या तुंब्याचे आणि चाकाचं अंतर ते मधल्या चाकातल्या आऱ्या बनवण्यासाठी त्याचं मोजमाप घेतो आहे, म्हणजे आरी व्यवस्थित बसतील. आऱ्या जरा आकर्षक होण्यासाठी हे जुगाड तयार केलेलं आहे आपण. ह्या जुगाडाच्या साहाय्याने ह्या दोन आऱ्या बनवल्यात त्या बघा. अशा आऱ्या आपण बनवणार आहे त्या चाकामध्ये, जेणेकरून चाक अजून आकर्षक दिसेल. ह्या आऱ्या बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली, कारण हे असे काम मी पहिल्यांदाच करतो आहे आऱ्या बनवायचं. याच्यात बरीचशी लाकडं माझ्याकडून वाया गेली. पूर्ण फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित काम होण्यासाठी जरा अनुभवाची सुद्धा गरज लागते. तेव्हा बरेचसे 4-5 वेळा माझे पूर्ण लाकडं फेल गेली. मग तिथून पुढं मला हे जमायला सुरुवात झाली आणि मग एकदम आकर्षक अशी मी त्यामधल्या आऱ्या बनवल्यात. दोन्ही चाकांना पूर्ण 7 आऱ्या लागतात एका चाकाला. अशा दोन्ही चाकांना 14 आऱ्या बसवणार आहे आणि एकदम आकर्षक अशा आऱ्या तयार झाल्यात माझ्याकडून. पॉलिश पेपरने लगेच त्याला हात मारून एकदम गुळगुळीत मऊसुद्धा करतोय त्याला आणि आता आरी तयार झालेली आहे. ह्या आऱ्या आपण तुंब्यामध्ये बसवल्यात आणि तुंब्यामध्ये बसून फेविकॉल ते वाळल्यानंतर आता हे चाकाला बसवणार आहे. चाकामध्ये बसवतोय आणि चाक हे पूर्णपणे सगळ्या बाजूनी सारखं बसलं पाहिजे, त्यासाठी मध्ये मी एक पेरा लाकडाच्या काड्या टाकून फेविकॉलने ते फिट्ट करून घेतोय. ते बघा मध्ये जशा काड्या टाकल्यात त्या, म्हणजे चाक पूर्णपणे गोल आणि गोल होऊन जाईल आणि पूर्ण व्यवस्थित दिसेल ते. आपल्या गाडीचे चाकं जेवढी आकर्षक दिसतील तेवढी गाडी आपली सुंदर दिसणार आहे. आणि अशा प्रकारे हे चाक मी फेविकॉलने बसून तयार केले. हे पूर्ण एक रात्र वाळून देणार हे दोन्ही चाकं. ही चाकं पूर्ण फिनिशिंगला घेणार. फिनिशिंग अशा प्रकारे केलेली आहे आणि फिनिशिंग केल्याच्या नंतर ही आपण डिझाईन देणार आहे त्रिकोणी. ही त्रिकोणी डिझाईन मला जरा आवडल्यामुळं ही त्रिकोणी डिझाईन करतो आहे ड्रिल मशीनच्या साहाय्याने. प्रत्येक आरीच्यामध्ये प्रत्येक एक एक त्रिकोण घेतलेला आहे आणि पूर्ण चाकाभोवती हे त्रिकोण केलेत आणि दोन्ही चाकांना हे त्रिकोण मारून तयार रेडी केलेत.
ही जाडी बनवलेली आहे. ही जाडीचा व्हिडिओ काही बनवला नाही मी, पण एकदम सोप्या पद्धतीने बनवता येते जाडी, काही अडचण नाही. शिवळ पण बनवलेलं आहे. ह्या चाकांना आपण आता वॉर्नेज चोळतोय, वूड पॉलिश ज्याला म्हणतो आपण ते वूड पॉलिश करतोय. जे त्रिकोण काढलेले आहेत मध्ये, त्याच्यामध्ये आपण लाल कलर भरलेला आहे. लाल कलर भरून तो सुकल्याच्या नंतर हे वॉर्निश चोळतोय आणि वॉर्निश चोळल्यानंतर गाडी खूप चमकदार दिसते कलरपेक्षा. कलरसुद्धा एका गाडीला देऊन पाहिला होता, पण ती गाडी काय अशी चमक देत नव्हती, आकर्षक झालती, पण कलरमुळं ती थोडी डाऊन वाटत होती. त्याच्यामुळं आपण ही वूड पॉलिश देतोय. आणि मध्ये बघा तसं ते तुंबा आहे, त्याला पण सुद्धा लाल कलर दिलेला आहे. लाल कलर दिल्यामुळे ते तुंब्याला सुद्धा थोडा आकर्षक तुंबा तयार झालेला आहे तो. जाडीला पण वॉर्निश चोळून घेतोय आणि जे शिवळ बनवलेली आहे त्यांना बी वॉर्निश चोळून घेणार आहे, म्हणजे ते पण व्यवस्थित दिसेल एकदम. आणि ही गाडीची पूर्ण साठी आहे, साठीला पण खालच्या बाजूने पूर्ण वॉर्निश चोळून घेतोय, धुऱ्यांना सुद्धा. मोठी वस्तू बनवायला जेवढा वेळ जात नाही तेवढा ही लहान वस्तू बनवायला वेळ जातो. पूर्ण ही गाडी बनवण्यासाठी खूप वेळ गेला याच्यात माझा. ही गाडी बनवण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 महिना लागला असेल मला, कारण जसा वेळ भेटेल तशी मी ही गाडी बनवत होतो. एक म्हण आहे बघा, आवड असेल तर सवड आहे, अशा उद्देशाने ही गाडी तयार झालेली आहे. पूर्ण ह्या गाडीसाठी खूप मेहनत घेतलेली आहे मी. आणि ही बघा छोटी छोटी डिझाईन बनवलेली आहे. ही डिझाईन बनवायची म्हणजे दाखवायची राहून गेलेली आहे. ती पूर्ण मोकळ्या वेळात तर मी बनवलेली आहे. त्या टायमाला मोबाईल वगैरे उपलब्ध नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळं ती डिझाईन राहून गेली दाखवायची. शेतीसाठी पूर्णपणे यंत्रसामग्री आलेली आहे, त्याच्यामुळं पूर्वीच्या काळी अशा बैलगाड्या वापरल्या जायच्या, पण आता एक 10% लोकच ह्या बैलगाड्या वापरतात. त्याच्यामुळं हे फक्त शोपीस म्हणून आता आपल्याकडं बनवलेली आहे आपण ही. ही बघा पूर्ण गाडी तयार झालेली आहे, वॉर्निश चोळून पॉलिश करून पूर्ण अशी आकर्षक गाडी दिसते. आणि चाकांना पण पूर्ण वॉर्निश चोळून झालेली आहे. ही शिवळ पण एकदम अशी सुंदर अशी तयार झालेली आहे कलर दिल्याच्या नंतर.
ही पूर्णपणे गाडी तयार झालेली आहे. ही 2 दिवस वारणे चोळ्यांच्या नंतर सुकायला ठेवली होती. सुकल्याच्या नंतर आता त्याला रस्सी बांधून जाडीला गाडी तयार केलेली आहे. शिवळ वगैरे टाकून आता ही जुपणी बघत आता जुपणी लावलेली आहे. ही जुपणीसुद्धा मी स्वतः तयार केलेली आहे आणि जुपणी वगैरे टाकून ही गाडी एकदम आकर्षक दिसत आहे. आणि ही घरात आपण शोसाठी बनवलेली आहे, कारण जुन्या गाड्या आता राहिलेल्याच नाही. आमच्याकडे जी गाडी होती तिची फक्त आता चाकच शिल्लक राहिलेली आहे. ती लोखंडी चाक असल्यामुळे एकदम टिकून राहिलेली आहे. ती साठी पूर्ण सडून गेलेली आहे जुनी गाडीची आपल्या. आणि त्यासाठी मी आता एक शोपीस म्हणून ही गाडी बनवलेली आहे. माझ्या मेहनतीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.